नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण जगातली सगळ्यात सोपी कोथिंबीर वडीची रेसिपी पाहणार आहोत, जी की तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी सुद्धा चुकणार नाही. त्यासाठी व्हिडिओला आत्ताच लाईक करा. kothimbir vadi बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये पाऊण वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे स्वच्छ चाळून आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी एक वाटी बाजरीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये चिमूटभर हिंग, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरमध्ये जास्त पाणी नसेल याची काळजी घ्यायची. आता यामध्ये लसूण हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. ठेचा तयार करण्यासाठी मी इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. ठेचा टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना पाण्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून ते पाणी थोडं थोडं पीठ तयार करताना त्यामध्ये टाकायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेला सगळा ठेचा वाया जाणार नाही आणि पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. फक्त पाणी टाकताना जरा बेताने टाकायचं, म्हणजे मिश्रण पातळ होणार नाही. नाहीतर मिश्रण जर पातळ झालं तर जास्त पीठ ॲड करावं लागेल. आता या पिठाचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. इथे मी पिठाचा घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर ज्या प्लेटमध्ये मला kothimbir vadi करायची त्या प्लेटला सुद्धा मी तेल लावून ठेवलेलं आहे. आता थोडंसं पीठ हातात घ्यायचं आणि त्याचा जसं आपण कबाब तयार करतो लांब आकाराचे, तसेच लांब आकाराचे कबाबसारखा आकार देऊन छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुमचं पीठ जर पातळ झालं असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून थोडं बाजरीचं पीठ सुद्धा ॲड करू शकता. त्याचप्रमाणे मी तुम्हाला आणखी एक सुद्धा गोळे तयार करून दाखवलेले आहेत. आता अशाच प्रकारे सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि प्लेटमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व कोथिंबीर वडीचे गोळे तयार करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर एका कढईमध्ये एक ग्लास पाणी घेतलेला आहे, थोडासा चिंचेचा तुकडा टाकलेला आहे, त्याचबरोबर स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावरती ज्यामध्ये आपण kothimbir vadi ठेवलेली आहे ते ताट ठेवायचं, झाकण ठेवायचं वरतून आणि मध्यम गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटं kothimbir vadi शिजवून घ्यायची, म्हणजेच वडी वाफवून घ्यायची. आता तुम्ही पाहू शकता वडी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, रंग बदललेला आहे. पूर्णपणे वड्या थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर ताटातून काढायच्या. तुम्ही पाहू शकता अजिबात ताटाला चिकटलेल्या सुद्धा नाही. आता या सर्व वड्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल, तुम्हाला जर डीप फ्राय करायच्या असतील तर तुम्ही अशाच केल्या तरी सुद्धा चालेल न कट करता. पण जर तुम्हाला वड्या शॅलो फ्राय करायच्या असतील तर अशा छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या, म्हणजे त्या जास्त कुरकुरीत होतात. आणि जर तुम्ही न तळता अशाच वड्या खाल्ल्या तरी सुद्धा खूप छान लागतात. इथे मी सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आणि आता त्यामध्ये सर्व वड्या टाकायच्या आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती सर्व वड्या तळून घ्यायच्या छान क्रंची होईपर्यंत. तुम्ही जर डाएटवर असाल, तुम्हाला जास्त तळलेले पदार्थ खायचे नसतील तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. शिवाय बाजरीचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे आणि चमचमीत सुद्धा. आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व वड्या तळून झालेल्या आहे, रंग सुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा एक चमचा पांढरे तीळ टाकायचे आणि पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी वड्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या. मग आहे की नाही सोपी रेसिपी? कारण यामध्ये खूप जास्त मोठ्या मोठ्या आपण कोथिंबीर वड्या तयार केलेल्या नाहीत, अगदी छोट्या छोट्या केलेल्या आहेत, त्यामुळे त्या लवकर शिजतात, कच्च्या राहायची भीती अजिबात राहत नाही. शिवाय यामध्ये आपण बेसन पिठाच्या ऐवजी बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठ शिजायला खूप जास्त वेळ लागतो, बाजरीचं पीठ लवकर शिजतं आणि छोट्या छोट्या भरपूर वड्या लावल्यामुळे गॅस जास्त वाया जात नाही, लवकर वड्या शिजतात आणि त्यामुळे गॅसची सुद्धा बचत होते. याशिवाय तेलाची सुद्धा बचत होते, जास्त तेल सुद्धा इथे आपण वापरलेलं नाही, कमीत कमी तेलामध्ये चटपटीत नाश्ता बनवलेला आहे, त्यामुळे एक लाईक तर करायलाच हवं. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.